अय अय आमिर.
अय गप्पे.
अय.
अरे झोपू दे की.
उठला का?
काय रे तू झोपू दे की मला.
अरे अरे लय मोठा प्रॉब्लेम झालाय.
काय झाले?
अरे पाणी संपलंय त्या कार्यालयातलं, टॉयलेटला बी तिथं पाणी नाही. माझं पोट लय जाम झालेला का, आंघोळीला बी पाणी नाही का, लय बेकारी झाली या.
आला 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 का? काय सांगतोय, पाणी संपले?
पाणी संपलंय, निम्या रातपासून तिथं गर्दीला का 2 तास थांबलोय लाईनला आणि नेमका माझा नंबर आला आणि पाणी संपलं.
होय, आम्हाला उठवायचं नाही बे.
तुला उठून काय केलं असतं?
काहीतरी केलं असतं ना.
हे तुझी लय सगळ्या ठिकाणी ओळख आहे का, बघ कोण ओळखीचा असला तर.
थांब थांब. आहे आहे, सासवडमध्ये आपला दोस्त आहे.
सासवडमध्ये बी दोस्त आहे होय?
हा मग.
आला का तुझे दोस्त किती इथं?
सगळ्या गावात एक एक दोस्त आहे आपला गाना.
होय राम रे.
हा.
तू मी तर तुझा खरा दोस्त आहे का टेम्पररी सांभाळलाय तुम्हाला?
ए खरा दोस्त येडाय काय म्हणतो, संग घेऊन फिरतोय.
नाही ना, बघ बाबा, नाही तर काय तुझं लय दोस्त असतात.
हॅलो, हा विजू, हा बरा आहे का? आलतो तुझी भेट घ्यायला. हा ऐक की, आलो इथं सासवडमध्ये आलोय आज. आपले जयदीप कार्यालय आहे का ना, त्याच्या पाठीमागे आहे बघ.
कार्यालय हा
हा मस्तपैकी चहा वगैरे घेऊन जरा लय दिवस झालं भेटलो नाही. <laughs> हा चालते चालते, हा ये ये, I I ये ये, लोकेशन पाठवतो वाटलं तुला. ओके झाली सोय. काय लागतं त्याला?
होय राम रे, किती लबाड आहे का तू?
का?
त्याला का म्हणतोय तुला भेटाय आलोय म्हणून? त्याला सांगायचं ना खरं खरं वारीत आलोय म्हणून.
अरे त्याला तसं सांगितलं असतं तर तो आला असता का?
हा
तो म्हणला असता मी बाहेर आहे.
होय.
मग असंच गाणं गोड बोलायचं असतं, तुलाच भेटा आलोय म्हणायचं, कळलं का?
जाऊ दे, मला काय करायचंय, गोड बोल नाही तर कडू बोल, आंघोळीची सोय झाली म्हणजे बस.
हा तुझं काम झालं म्हणजे बस. ओके चालतं, ठीक आहे. चल तोवर ही सगळं आवर आवर, ह्याची गडी बिडी घाल, मी दात घासून आलो सगळ्याची.
म्हणजे म्हणजे
आणि ऐक, गडी घालून व्यवस्थित बॅगेत ठेवू बरं का चादरीचं.
आणि मी करायचं होय सगळं. म्हणतात का नाही आडलं,
आणि गडी बिडी जर घातली नाही, सामान जर नीट आवरलं नाही तर त्याला परत फोन करून सांगीन की मला जायचंय पुढं, मग तुझी सोय तुझी तू कर.
म्हणतात का नाही आडला नारायण गाढवाचं पायदरी. तुला बी दाखवतो, मला बी गाणं म्हणतात. गाणा गाणं म्हणजे नागाचा फणा आहे बाळा, असा ढसतो तुला एखाद दिवशी का नाही. माझं फक्त एकदा पोट मोकळं होते, तुला दाखवतो कार्यक्रम कसा आहे ते.
होय रे आमिर.
हा.
अरे तो अजून तुझा दोस्त कसं काय येणार का? माझी तारंबळ झाली का.
अरे मला वाटतं ते चुकलं असेल अरे.
चुकला असेल?
मग काय लागा?
का?
काय मला काय कळा नाही, त्याला काय पत्ता गावा नाही काय.
मी काय म्हणतोय आमिर, अरे त्याला ॲड्रेस गावत नसला तर आपण जायचं का चालत तिथपर्यंत?
हा अरे येडा का खुळा तू? अरे 15 किलोमीटर राहतो ते, 15 किलोमीटर. हा इथनं जर चालत गेलो तुझा रस्त्यातच कार्यक्रम होईल सगळा.
म्हणजे इथनं ती 15 किलोमीटर राहतोय होय.
मग काय?
आणि मग का त्याला ते ट्रॉफिकमधनं बाहेर येता तर येईल का?
थांब.
आता कशात थांबला का आमरे? काय बी करू लागा जा की इथं कुणाला तर विचार म्हणा, आमच्या गणाला फक्त म्हणावं थोडं बाथरूममधनं जाऊन येऊ दे.
तुला ए इथलं काम नाही तुला माहिती, लय डेंजर काम आहे. ताणते ती इथं.
ताणते ती?
हा तुला माहित नाही, गुड मॉर्निंग पथक राबवले सगळीकडे त्यांनी.
काय बोलतोय?
हो.
अहो मला तुला बी वाटतंय माझी लय बेकार झाली का पण आता.
आम्ही काय म्हणतो, थांब जरा 10-15 मिनिटं.
अरे कशाचं थांबू आता, मी थांबेल र, पण त्यांना कळतंय थांबायचं.
हे आलाय आलाय आलाय, तुक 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 तुक.
ते होय होय.
हा विजय ए विजय, हा इकडे इकडे.
काय नाव आहे तिचं म्हणा? विजा इजा ए ए ये ये अरे मी
हा ए लय चरा चरा करू नको.
मी बी दाखवतो की माझं बी त्याच्यावर लय प्रेम असल्यासारखं.
नको लय बी नको दाखवू प्रेम, तुटल नाही तर मलाच घ्यायचं नाही, मग इथनच भेटून जाईल मग.
न थोडं थोडं बरोबर.
ये ये ये. अरे काय भावा,
काय नाही बघ, कसा आहेस?
अरे बरं आहे का भाई? लई वर्षात भेटला का?
हा ना, खूप वर्षातून भेट झाली आपली.
हा काय बरं चाललंय का?
हा.
काय विजू भाऊ, काय चाललंय? मला नाही ओळखलं होय.
हा, मित्रच आहे, मित्र आहे माझा का ना.
आपण होतो, आपण हेच ना, आपण हेच का आपण जांभळी झाडावर पण चढलो होतो आणि फांटीवर खाली पडलो होतो.
नाही नाही ती दुसरा होता. नाही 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 तो दुसरा होता, तो संजय, ह्यो विजय.
आय नाही, दोघा चार एक सारखाच आहे.
हा नाही नाही नाही, घे गाडी वळून चल लगेच जाऊ. चल चल घे वळ. कस काय नियोजन, कस काय खट आहे का ना?
हा चांगलं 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 बरोबर.
फक्त लय चारा चारा करू नको. चला.
अरे पुढं सरकी व्हायचं बॅग काढकी.
हा, ह्याला कुठे घेतोय?
का?
गाडी टिपल सीट जात नाही.
अरे जाईल किती पैसे, त्याला काय होतंय?
नाही जायचं गाडी.
अरे का आपण किती चौबुल शिट पिल्लेला काय लहानपणा.
गर्दी आहे रस्त्याला, पोलीस आहेत, नाही जायचं गाडीवर.
अहो अहो कसं काय तसं असतं होय तेव्हा. अहो माझा तर मेन प्रॉब्लेम आहे मग.
गाणं मी काय म्हणतोय, मी जाऊन येऊ का? आम्ही दोघं लगेच जाऊन येतो.
अरे पण
अरे तुला कसं नाही येऊ?
तुला माहिती आहे की का माझा प्रॉब्लेम?
होय का?
मग काय काहीतरी ऍडजस्ट करा राव. अहो विजू भाऊ,
ए विजू चल लागा, चल लागा. ए चल बस, मी बघतो काय असेल ते. टिपल शीट झाल्यावर तुला सांगतो मी. चल.
बरं बस.
आम्ही ह्यो फाईन भरेल पोलिसांनी धरलं तर.
काय टेन्शन घेऊ नका, मी आहे ना.
बरं बस आता काय.
चल बस जा ना तू बस, तू भिवू नको.
लय आगाऊ लका डोकं तुझं. अयो.
आयला विजू, मस्त यार, बांगला मस्त बांधला बरं का.
अरे आपलाच आहे रे.
हा, लय मस्त यार, लय आपल्या जुन्या दिवसाची आठवण आली बरं का विजय. का ना लय चारा चारा करू नको बरं का. हे तर एकतर आपल्याला इज्जत आहे काय, मला लय मानतात, त्याच्यामुळं तू असं काय बोलू नको, काहीतरी वचकू नको.
हो. अरे नाही लका काय बोलत लका, माझा घसा कसला बसलाय लका, बोलता येईना मला.
हा, कशाने कसा का बसलाय तुझा?
अरे कशाने म्हणजे तुला काय सांगायचंय, टाळ मृदुंगावरती इतक्यो बसणं म्हणले, मी नाचलो किती काल दिव्या घाटात.
होय,
नेमका तू नव्हता, लय आनंद लुटला का, लय मजा आली. पण आता हे असं म्हणलं की थोडं टेन्शन बी येते, पण वारेसारखा आमिर आनंद नाही बरं का.
नाही नाही, ती आहेच की, पण एवढा सगळा आनंद केलाय, हिता आनंद घालवू नको माझा, आलं लक्षात?
हां बरं.
माणसं लय मानतात मला या.
हो हो.
हा नीट.
मला म्हणतोय काय इज्जत घालवू नको हा, आणि प्रत्येक बारीला माझी इज्जत घालवतो तवार. तुला दाखवतो गाना काय चीज आहे ती.
हे बावटा, अरे कसा बसलाय तू?
काय झालं?
अरे पाहुण्याच्या घरी आलो ना असं बसतात का?
मग कसं बसायचं मग?
गा अरे गाण्याला का थोडी तरी इज्जत ठेवला का?
अरे आमिरला का मी आजारी का,
आजारी आहे म्हणजे काय लागा असं वागतात का मला सांग बरं लागा.
सांभाळून गेला का?
आमिर, चला आंघोळ करून घ्या आता, फ्रेश व्हा.
हा बोल की. हा फ्रेश होतो का ना, जा पहिल्यांदा तू आंघोळ करून घे, मग तुझं झालं मी होतो. जा जा.
हो हो करतो. बरं, गरम पाणी आहे ना?
नाही, गरम पाणी नाही येत आपल्याकडे, गार पाणी, थंड पाणी असतं.
होय हो, मी नाही बाबा गार पाणी करणार, मला बी आवडतं गार पाण्याचं. नाही नाही, मला गरम पाणी लागतं बाबा.
गपकी.
अरे मी आजारी आहे.
आजारी आहे म्हणून काय होते? अरे चेष्टा करायची सवय त्याला. अरे गावात तर रोज तर गार पाण्याने आंघोळ करतो का ना तू?
नाही नाही, चेष्टा नाही करत, खरंच मला गरम पाणी लागतं राव. बघा तेवढं गरम.
बरं, मी ठेवायला होतो घरात गरम पाणी, करा मग आंघोळ. हा, लवकर घ्या आवरून, चला.
हो हो चालतंय चालतंय. मग लय नंबर आंघोळ, मस्त साबण बिबन लावून टाकची.
ए अरे बाबा, तुला अक्कल बिक्कल आहे का नाही? हा पाहुण्याच्या तालू असं नाही करायचं का ना, का इज्जत ठेवला का माझी काहीतरी?
अरे मग पाहुणे काय गार पाणी करते ते आंघोळ, त्यांना सांग की मी आजारी येईल का म्हणून. काय का आम्ही रे, मला नाही का असलं पटलं लगा सुरुवातीलाच फक्त परत.
लय बोलू नको तुझ्या का पाया पडतो तुला का, लय बोलू नको.
नाही नाही नाही, मला कळतंय की नाही तुला ताप देत.
हा काय कळतंय तुला?
बरं करू का मग गार पाण्याने? हा काय लका
जा जा, आता ठेवले त्यांनी गरम पाणी, जा आंघोळ करून घे, जा जा की जा.
जातो की जातो. हा आम्ही
हा झाली बाई आंघोळ.
अरे नाही, अरे मग साबण घरी विसरलाय, त्याला साबण ना आणि शॅम्पू द्यायला लाव की मला, मस्त डोक्याला लावतो का मला शॅम्पू इथं आंघोळ करू वाटली आहे.
मग
अरे 4-5 दिवस झाला अशी मस्त रगड आंघोळ मिळेल ना.
अरे घराला का तू महिना महिनाभर आंघोळ करत नाही आणि इथं तुला शॅम्पू साबण पाहिजे बे. अक्कल बिकल आहे का ना? अरे मिळेल तसं करायचं का ना? हा.
मिळेल तसं लगा, तुझा जवळचा जोडीदार आहे, लगा सांग की.
ऐक की, तिथं असेल ते गेला का गाणं नको का माझी आबरू घालू नका प्लीज लागा, तुझ्या पाया पडतो नका.
आणि मग तसलं तिथं हात धुवायचा आहे तो ती लाव का डोक्याला मग?
काय बी करू नको, ती हँडवॉश असेल, हँडवॉश आंघोळ नाही करत, सगळं काय तर मात्र करून घेशील तोंडाचं. ऐक, मी सांगतो त्याला. गाणं लय का तू लय लका लय आबरू घालवायला लागलाय माझं लका.
नाही लागा मला लागा डोक्याचं लय वास येतोय लागा. बघ की त्याला काय.
जा, मी सांगतो जा, त्याला शॅम्पू द्यायला जा.
चालते चालते, जाऊ लगेच आंघोळ करू. काय काका, मग काय चाललंय?
काय नाही, निवांत आहे, बरं आहे.
बर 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 बर. आता तुम्ही मला ओळखलं नसेल.
नाही ना ओळखलं कधी, सोनू संग दिसलं नाही तुम्ही कधी.
हा, अहो तसं नाही, आमिरची विजूची माझी लय दोस्ती. विजूचा मी बालपणीचा मित्र आहे.
होय का?
हो.
अरे वा, मग कधी दिसला नाही तुम्ही?
मी वय आता ती काय झालं माहिती का, मी घरी यायचो तुमच्या लहान असताना, फलटणला आपलं घर होतं.
बरं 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 बरं, एवढा आठवा नाही.
पण काय हा काय व्हायचं, मी घरी यायचो आणि तुम्ही घराच्या बाहेर जायचा, त्यामुळे आपला कधी आमना सामना झाला नाही.
बरं. हां हां, का निमित्त.
हॅलो का काका, लका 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 लका, तुम्ही सासवडमध्ये आल्यापासून चांगलं सुधारला की लका. अलो का ही होय, घरच्या घरीच मच्छी पालन करताय होय?
बोला की. नाही नाही, ते फिश पॉट म्हणते त्याला.
फिश फॉट,
हां, fish tank.
Fish tank म्हणजे किती उत्पन्न राहतं वर्षाकाठी ह्याला?
ह्याला कशाला उत्पन्न शो.
शोच आहे होय.
हो.
<laughs> हा असलं माझ्या घरी 10-15 आहेत.
मग अजून एक दोन द्या आम्हाला.
होय, परत चेत वेळा आणतो की. विजू मला कधी बोलला नाही बरं का, पण चांगले बाकी सगळं.
आहे बरं आहे.
आता मग रानात काय केलंय?
आता वापस आल्यानंतर लावायचं काहीतरी.
पाऊस लय झाला. हा हा बरा, म्हणजे बदा बदा डगफुटे झाल्या का पाऊस झाला.
बरं झालं तरी. <laughs> झालं.
मग तुम्हाला सांगतो काका, आता विजू एवढा का सक्सेस आहे माहिती आहे का?
हम्म.
कोणामुळं?
तर आता काय तुमची मित्रमंडळी सगळी?
मित्र कोणी नाही, बाकीचे मित्र मित्र म्हणून त्याच्या पाटणीवर चित्र काढून गेली.
नाही नाही.
पण ह्यो गाणा सदैव त्याच्या पाठीशी उभा राहिला. वेळच्या वेळेला माझं मार्गदर्शन असतं विजूला.
होय का?
आता मध्ये हडपसरला तिथं जॉब लागला तवा मीच त्याला म्हणलं बिंदास लावून धर, ह्याच्या त्याच्या नादी लागू नको.
बरोबर.
त्या आमिरच्या तर अजिबात संपर्कात राहून देऊ नका, लबाड आहे ती पार शान नाही. मी सुद्धा कवा तरी असतो क्वचित.
नाही, पण मला नाही तसं कधी वाटलं दोघांचं.
अहो दिसतं तसं नसतं म्हणून तर जग फसतं. ती पोर नाही शान. आले आले विषय बदला. <laughs> काय नाही.
चालायचं एवढं तेवढं.
काय चाललंय काका मग?
काय ना, निवांत आहे. मित्र आलाय तुमचा.
हो, आलता इकडं, म्हणलं चल आपलं बरं आहे का बाकी?
हो, एकदम ठीक आहे. तुम्ही कसं काय?
एकदम बरं आहे बा. लय वर्षात ना काका तुमची भेट झाली बरं का.
हा.
हा, ती फिश टँक जरा दोन तीन अजून पाहिजेत काकांना.
हा.
मग आपल्या नदीला मासं धरू आणि नदीचं मासं भरून किलो 2 किलो ह्यात टाकून.
अरे गाना, ही नदीच्या माशाचं नाही गाना, ही शोच आहे, तू गप बस.
हा, त्याला काय तवा, ही तरी मासं ठेवायच्यात, नदीचं तरी मासं ठेवायच्यात की.
अरे ती मासं इकडं असतात गाना, ही मासं इकडं असतात. शांत बस गाना, तू इकडं बस.
आमच्या नदीत वांबीची लप्या.
अरे ही प्युअर व्हेज आहेत.
होय का?
काय माशाचं ह्याचं नाव काढू नको.
अरे आपलं मी बघ आपलं कसं होतं, थोडं संभाषण वाढलं की ओळखीने ओळख वाढली म्हणजे परत माझ्या डोक्यात कसं तू.
काय वाढवू नको. परत कधीच यायचं नाही तर तुला परत कधीच आणायचं नाही.
काय रंगल्यात गप्पा, कळू द्या आम्हाला.
नाही
हं, काय नाही काय नाही, त्याला म्हणलं काका म्हणत होतं परत कधी एकटा आला तरी चालतंय.
नाही नाही.
नाही नाही, जाऊ ना, मित्रमंडळी सगळे आल्यानंतर बरं वाटतं.
सगळे.
आहे पण आता तो बिले कामात असतो. आता तुम्हाला माहिती आहे का, ह्याच्यावर डायरेक्ट तो 10 वर्षानं तुम्हाला दिसणार.
इतके वर्ष?
लय लय व्यस्त असतो तो.
हो, लय व्यस्त. मी बा आता डायरेक्ट तुमच्याकडे धोत्रावाल्यावरच येणार मी.
हा, शक्यतो तर येणारच नाही, शक्यतो तर येणारच नाही कधी.
हा.
नाही नाही, या ना, आदलं मधलं येत जा.
हो काका, येणार की. हो, तुमची एवढी आपुलकी प्रेम.
अहो त्याला घरची लय आठवण आली काका, काय सांगू, गपकी.
बरं, तुम्ही असं करा, गप्पा मारा, ट्रॅक्टर आलाय रानात, जाऊ नये.
हो, लवकर या काका बरं का.
हो हो, चालते चालते.
हो हो हो. बसा.
गप बस, तुला अजून सांगतोय मी, आबरू घालवायला का नाही तर.
अरे पण मी जरा भावनिक झालतो, काका किती भारी बोलतात.
काय अरे घरी जाऊन भावनिक हो की, हित काय भावनिक व्हायची गरज आहे तुझी?
बरं, सॉरी सॉरी.
तू तोंड बंद ठेवू का नाही तर गळ्यात दाबीन तुझा मी.
हा. काय लगा.
ये बिजू, ये ये, बस.
काय झालं का सगळं व्यवस्थित?
एक
फ्रेश वगैरे झाला सगळं?
हयो.
हो.
काय सांगायचं तुम्हाला विजयभाऊ, असली आंघोळ केली म्हणतो, वंजळभर शॅम्पू घेतला, सगळ्या अंगाला फसला, नुसता फिसकट, लय मजा.
अरे गाना, तुला किती रे चेष्टा करायची सवय हा?
चेष्टा नाही, लय शॅम्पू डोक्याला लावला, हाताला, पायाला.
अरे लय अरे चेष्टा करतो हे लय तू, ऐक गाना. अरे नीट बस गाना, नीट बस गाना, नीट बस. अरे चेष्टा करायचं सवय.
बरं, चहा पाणी वगैरे काय? चहा घेऊ?
चहा चहा.
चहा होय, चहा नाही नको राव.
नको विजू, राहू दे चहा आता.
नाही नाही, हा चहा राहू द्या.
चहा राहू द्या.
एक काम करता का, दूध आणा, दूध गरम करून हळद टाकून. माझा जरा घशाचा लय प्रॉब्लेम झाला या, मला दुधाशिवाय ना आता कसंच पॅक झाला, उघडणारच नाही. हा,
आणि का तू तर म्हणतोय का ना मला दुधाने त्रास होतो.
नाही त्रास होत, होतो त्रास, पण आता काय झालं घसा बसल्यामुळे. मी काय म्हणते वजीगाव, त्यातली त्यात म्हशीचं दूध मिळालं तर बघा.
अरे गाणं कशाला म्हशीचं?
नाही.
बरं असू दे, असू दे, घेतो घेतो घेतो, घेऊन येतो.
हा.
कशाला? अरे विजय चेष्टा करतोय तो.
येतो येतो, घेऊन येतो, असू दे.
हे बघ की लोक इतकी प्रेमाने आणतात, हे करतात जरा. हा या या विजूभाऊ घेऊन या.
अरे गाणा घरीला का कोराच्या शिवाय पित नाही तर दुधाचं चहाचं काय चाललंय, दुधाचं चाललंय ते बी हळद टाकून. अरे कसं कळत नाही का ना तुला?
अरे काय आपलीच माणसं आहेत काय, तुझा मित्र काय आणि माझा मित्र काय, लोकाचीच कला का काय का आमिर?
अरे पण मी पण कधी एवढं काय वागलो नाही, तू काय असं वागतोय का?
अरे मग त्याला काय, त्यांना कळते का आपण गावाकडची माणसं आहे.
मी काय म्हणतोय की गाणा तू एक काम कर, तू घरी जा आपलं, मी तू मागणं जा. तू काय आहे, तुलाच माझी इज्जत घालवायला लागला, जा.
काय का आमिर, मी असं कसा जाईन तुला एकट्याला सोडून? आणि तिथं गेल्या आईला काय सांगू आमिर कुठे आहे म्हणून? मला तुझी काळजी वाटते. रात्री का चुकला होता तू, चुकशी बिकशील. आणि लय मला घर लय फॅमिलीला का आपुलकीची आहे बरं का.
आहे ना?
हां, मला असं वाटतंय मी माझ्या घरातच आलोय ना. मला असलं
अरे पाय खाली घे की, असं नको ठेवू का.
हम्म.
चार माणसात गेल्यावर जरा नीट बसव.
नाही नाही, हाताची घडी, हां.
हाताची घडी घाल एकदम ताट, तोंडा बोट. हा काय चाललंय बाकी काकू?
हां, बरं आहे एकदम.
बरं आहे ना?
तुझं कसं चाललंय?
एकदम बरं चाललंय बघा.
बरं आहे. हां.
काय आता म्हणलं वारीला जावं नाही का,
हां. बरं झालं आला, बरं झालं.
आणि म्हणलं आता सासवडमध्ये आलोय आणि विजूची गाडी घ्यायची ना, असं कधी होईल का?
हां, हां. हो, नाही, नाही, बरं झालं आला. खूप चांगलं वाटलं पाहून.
किती वर्षात ना आलोय
हो, खूप वर्ष झालं आलेला.
मग काय. आणि तुम्ही जसं गेला फलटणमध्ये तसं तुमची काय गाठ नाही काय नाही.
हो. नाही ना, नाही, बरोबर आहे. नाही येत.
मग तू विजू तरी आला तरी एकटाच येतो, काका येतात का तुम्ही येते का?
हो, एकटाच येतो तो. हो. नाही, नाही येत नाही आम्ही कोणच.
हो.
बरं झालं आला.
मी बी यायचो बरं का विजूकडं सारखं सारखं.
हो का?
हा, ती काय ज्या व्हायचं माहिती आहे का, तुम्ही घरी नसायचा तेव्हा मी यायचो.
मग तुम्हाला कधी पाहिलं नाही आम्ही. हां. अच्छा, अच्छा, अच्छा. बरं, बरं, बरं.
हा, मला तुम्ही नाही का बघा,
असायचं.
हां.
एकदा बघा तुम्ही आलतो बघा, मी लय लहान होतो पहिलीत.
हो का हो? बरं, बरं, बरं. आठवत असेल.
आठवलं का?
हां, आठवलं, आठवलं.
आ, तो मीच.
हां, तो आहेत का तुम्ही? अच्छा. बरं, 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 बरं.
हा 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 हा, मावशी तुमच्या हाताला चव आहे बरं का.
बरं झालं आला. त्याच्याबरोबर बरं झालं आला. हां. बरं.
आता बघा घसा माझा राहील बघा.
हां, हां. राहील ना?
हा.
बरं.
हा आता का ना, आता शांत बस. आता घसा बिसा राहिला ना तुझा, आता जास्त कशा लोड.
हो हो.
बर काकू निघतो आता.
नाही, नाही. नाश्ता करून जावा.
नाही कशाला नाश्ता न बिष्टा
नाही, नाश्ता करून जा.
बरं का काकू, काय नाश्त्या बिष्ट्याची काय गरज नाही बरं का.
नाही.
कशाला विनाकारण एवढी तकलीफ घेता, डायरेक्ट तुम्ही स्वयंपाकालाच लागा.
हो मग काय तर.
हां, ठीक आहे, चालेल. स्वयंपाक करा.
हा, कारण लय ओ भूक लागली या.
कशाला?
अरे
अरे काय करायचं का ना, अरे
अरे लाजून चालतं का? आपल्या मावशी आपल्या घरातल्याच आहेत का, लोकाच्या आहेत का?
हाय की पण.
मावशी कधी काल सकाळी जेवलो यावर, रात्री सुद्धा नीट जेवण नव्हतं.
करते, करते.
हा, जेवून घ्या.
करते.
बरं तुम्ही काय करणार आहे, भाकरी करणार चपात्या करणार आहे?
चपाती करते.
चपात्या ना एक 8-9 तरी चपात्या करा, कारण काय होतं, मी आहे गावाकडचा.
हा, चालेल.
हा
अरे गाणं कशाला 8-9 चपात्या की लय ह्याला चेष्टा करायची सवय.
हा मग काय करा, 12-13 करा, म्हणजे 8-9 खाईल आणि 4-5 संघ बांध असू दी, रस्त्यातले तारांबळ होती.
हा
हा <laughs> असू द्या, असू द्या मावशी.
चालतं,
हा हो हो, चांगली मस्त भाजी करा.
करते मी.
हा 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 हा.
हा, चालेल.
किती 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 चपात्या खायच्या तुला? किती?
मावशी
हा 8 9 12. हा अरे काय
अरे मी काय म्हणलं का, तुझा विचार केला मी, म्हणलं आपल्याला घरी जाताना काय का आम्ही.
काय तुझ्या घरी गेल्या की एक चपाती शिवाय खात नाही, तर 12 चपाती खातोय होय. हा या काय काही हा
अरे मला एकाकीच भूक लागली आहे. पाहुण्याच्या घरी गेले की मला असंच होतं.
अरे गाणं सगळे आबरून आबरू घालवली की माझी.
अरे आता ही पोटाला काय लाजायचं का, दुनिया म्हणती पोटाला माणसाला लाजू नका.
हा लाजायचे होय, हिथंच बरं तुला सोडली.
आयला आमिर, वांगे घेतलेत बरं का कापायला.
हा
आता मला वांग्याचं लोणचं लय आवडतं.
तुला काय जरी आवडलं तर काय सांगू नको.
हां हां
काय तुला घरी गेलं ना तुला काय पाहिजे ते दिन, इथं काय म्हणू नको, जी येईल ती गप गिळ.
हां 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 ठीक. हो हो.
म्हणे कालपासून जेवलं नाही. अरे काल कुत्र्या किती खाल्लं, खा खा खाल्लं की मी होतो की रात्रीच. हा भात संपला की तुझ्यामुळं. तू ये इकडं, तू ये इकडं, तुला आहे ना, तुला आहे ना, इथनं इथनं आहे ना, इथनं इथनं फेकून देईन तुला.
अरे काय झालं?
हा कारला का म्हणजे?
अरे करला का आमिर?
अरे बकासूर घुसलेला काय तुझ्या अंगात? हा हा काय केलं?
आता काय केलंय मी?
अरे कुत्र्या 10 चपात्या खाल्ल्या, हा आणि 4 वांगी का चाकली? हा 4 वांगी का ना?
4 नाही आमिर, 5 5 खाल्ली.
5 5
मी एक का कमी करतो या? अरे मावशीत हातच मला मूड वाटत नव्हता, किती आग्रह करत होत्या. हा
काय लगा गाना लगा तुला इथं आणून लई चूक केली मी. हा
अरे काय चूक केली? अरे आमिर माझी काय चूक नाही. अरे शहरातल्या चपात्या अशा बारक्या बारक्या फुलक्यावाने अशात.
अशा असतात होय. हा
आता आपण गावाकडचं म्हणलं की तेवढ्या याला
अरे घासाला एक चपाती खातोय, घासाला एक चपाती खातोय. हा हा अप अरे काय लका काय विचार करते यायला म्हणते कसला खादाड मित्र घेऊन फिरतोय हो. हा लका बाथरूम मध्ये सगळा फेस झालता का ना?
नाहीत काय म्हणणार.
हा लका अर्धी बाटली संपवली लका तू.
ए आमिर अर्धी बाटली नाही, अरे फक्त वंजळभर शॅम्पू घेतला होता मी.
हा मग वजळ.
मग
अरे 2-3 टिपकत घ्यायचे असतात का ना, कसं सांगू तुला लका मी.
अरे लय मळलो तू, किलोभर मळ गेला माझ्या अंगावनं, सगळ्या मळच झालता.
आता ऐक इकडे होय
4 बादल्या पाणी मीठ टाकलं तेव्हा ते मळ सगळा बाहेर गेला.
होय तुला दुसरीकडे कुठं मळ काढायला जागा भेटली नाही बे? हा हीच बरं जागा भेटली मळ काढायला. हा
अरे हे आपल्या दोस्ताचं घर आहे. विजू म्हणजे किती माझा जवळचा दोस्त आता, किती त्यांनी
हा ए इकडं आलाय विजू, इकडं विजू, इकडं आलाय विजू.
काय
आ काय विजू?
या या
अरे नाही म्हणलं जेवण बिवण झालं बरं का, म्हणलं शतपावली करावी.
हा इकडंच पुरंदर किल्ला आहे ना,
हा, इकडच्या साईडला पुरंदर की.
हा
दातकर पुरंदर किल्ला लय माझ्या कर.
अरे आता वारीला आलो का ना, कुठं जायचं का म्हणतोय? हा
हो
मग जेवण कसं काय झालं?
जेवण मात्र एक नंबर होता, पण तरी वाज लाजलो, निम्या पोटाने उठलो मी.
आपलंच घर आहे, कशाला लाजायचं?
नाही म्हणलं आता नवीन ठिकाणी थोडस.
अरे विजू, ह्याला जरा लाजायचं सवय ना, जरा भोळा आहे.
बरं, जेवण झालं ना सगळं व्यवस्थित? पोटभर खाल्लं
हो.
एक नंबर.
ना?
हो हो, एक नंबर, एक नंबर.
बर, आता जेवण काय तुम्हाला डब्यात बांधून देऊ का काय?
काय गरज नाही.
डबा वगैरे?
कशाला, काय गरज नाही.
काय गरज नाही.
नाही, त्यांनी एक्स्ट्रा 7-8 चपात्या आपल्यासाठी केल्या त्या.
नाही नाही, कशाला, गपकी.
अरे मग कुत्र्याला टाकावं लागते या येडा बिडा काय? मावशी म्हणल्यात बांधून देते सगळं.
हा,
असं तुला काय कळत नाही, रस्त्याने जाताना काय माहितीये का, काय भरोसा, मिळतं न मिळतं. द्या द्या, कागदात गुंडळून द्या, मस्त मध्ये खिशात टाकतो,
बांधून देतो.
द्या.
चालत भूक लागली तरी चपात तोडून खाता येईल हा?
दे. अरे कशाला पण गाना.
चालते चालते.
कशाला गाना.
नाही कशाला काय, विजूभाऊ काय लोकांचा येतोय आणि माझा दोस्त, हा दोस्त.
आपलंच आहे. आणि या परत आले ना की यायचं घरी.
मी घराचा ऍड्रेस बिड्रेस सगळं लिहून घेतलंय.
हा,
आता परत काय आमिर तू संग नसला तरी चालतंय, माझा मी एकटा येईन. आणि माझ्या मोबाईलला मिस कॉल मारून ठेवा.
चालतंय की, चालतंय की, चालतंय, देतो देतो.
हा चालतंय चालतंय, लावा लवकर डबा बांधा.
आता आवरून खाली या लवकर तुम्ही. हा,
हो
हो हो हो चालतंय.
मी थांबतो खाली. हा.
हो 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 जा. का काय एवढा लबाड असशील मला कधी वाटलं नव्हतं. हा का रे?
खरं
हा अरे काय गरज आहे का डबा बिबा बांधून घ्यायला लावायची?
आपल्या पूर्वजांनी काय सांगितलंय, माणसानं नेहमी खाण्याच्या बाबतीत बिनलाजी असावं आणि पोट कधी मारू नाही.
होय. अरे एक नंबरचा बिनलाजी आहे तू. हा आंघोळीला बिनलाजी, दूध प्यायला बिनलाजी, सगळा बिनलाजीचा बाजार आहे. हा तुझ्यामुळं मी बिनलाजी झालोय.
खायला का माझ्या मित्राच्या घरी आलेला का मी किती खायला घालतो तुला.
होय, किती खायला घालतोय?
हा.
हा बिनलाजी एक नंबरचा.
अयो.
हा लका तुला आणून चूक केली मी.